नमस्कार मंडळी, मी आनंदी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ माझ्या गोड ताईंना आणि गोड मावशींना. आज मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की जुने कपडे न टाकून देता मस्त असे जुने कपडे, जुने गोधडे वगैरे तुमचे असतील असे न टाकून देता मस्त प्रकारे अशी मी तुम्हाला गोधडी दाखवणार, अगदी सोप्या पद्धतीत दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप वगैरे करू नका. आणि तुम्हाला जर गोधड्या माझ्याकडून शिवून हवे असतील तर खाली तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटला नंबर देईल, त्या नंबरवरती मला कॉल करा. पण तुम्हाला इथं येऊन द्यावं लागतील आणि घेऊन जावं लागतील, कारण मी अजून काय ऑनलाईन वगैरे काही चालू केलेलं नाही. आणि ही गोधडी ना खूप अशी मस्त प्रकारे तयार झालेली आहे, म्हणजे जुन्या कपड्यांपासून. आणि काठपदराच्या साड्या म्हणलं तर काठपदराच्या पण साड्या तुम्ही वरून वापरू शकता. मी हे काठपदराच्या साडीपासूनच वरती गोधडी तयार केली आहे. छोटी गोधडी होती त्याच्यापासून अजून कपडे टाकून त्यांना उंचीला पण जास्त हवी होती आणि रुंदीला पण जास्त हवी होती. अशी मस्त प्रकार मी गोधडी शिवलेली आहे आणि खूप तयार झालेली आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला बघूया आपण हे गोधडीचा व्हिडिओ.
चला, आपल्याला आलेले आहे गोधडी. पाहू शकता वणीपासून आणि टॉपपासून, गाऊनपासून, पडद्यापासून हे अशी मी गोधडी शिवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप वगैरे करू नका. हे जुनी गोधडी आहे, या जुनी गोधडी पण त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि काटापदराचे काही काही साड्या दिलेल्या आहेत ते पण त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि ही दीड पट्टीची गोधडी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय काय कॉटनचे ब्लाऊज पण आहे, काय हे ओढण्या होत्या, नेटचे ओढण्या होत्या, हे मी काही टाकत नाही त्याच्यामध्ये. बघा हे काय काय ड्रेस पण टॉप पण त्यांनी पूर्ण कटिंग करून दिलेली होती. मस्तपैकी अशा घड्या वगैरे घातलेल्या होत्या आणि स्ट्रेचेबल ओढणी आहे ती, तरी पण मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे गोलघेरचं त्यांनी साडीचा टॉप शिवलेला होता, त्यातले काय काय कटिंग राहिलेले कपडे होते, जुना टॅवेल आणि सर्व वापरून झालेल्या कपड्यांची मी गोधडी शिवणार आहे. तुम्हाला परत एकदा कपडे दाखवते काय काय मी कपडे ह्याच्यामध्ये वापरणार आहे. बघा पाहू शकता. आणि अस्तर वगैरे सर्व त्या ताईंनी कटिंग मस्त करून दिलेले होते. तुम्ही पण अशा प्रकारे म्हणलं तर घरी आहे ना गोधडी शिवू शकता. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पडदे खिडकीचे सर्व शिलाई काढून दिलेले होते त्या ताईंनी. बघा आता ह्या ओढण्या मी वापरत नाही, हे नेटचे ओढणे वापरले म्हणून कटिंग हे होऊन जात. हे तुम्हाला दाखवते, ह्या साड्या दिल्या त्या ताईने वापरायला, मी जॉईन करून घेतलेलं, फक्त कटिंग करायची राहिली होती. पाहू शकता अशा मधनं प्रकारे मशीनवरती पहिले मी टिप मारून घेतली आणि दीड पट्टीची आहे. कटिंग करून मी तुम्हाला दाखवते. पहिलं कटिंग करून घेते. बघा अशा प्रकारे टिप मारलेली आहे ती. आणि काटापदराची साडी आहे त्यांनी वरून लावायला दिली होती. तुम्ही काटापदराची म्हणलं पण साड्या वापर करू शकता. भरपूर कपाटात असतात काटापदराच्या साड्या, एकदाही घातली परत साडी पण घालू वाटत नाही अशा साड्या असतात. डेली यूजच्या तर वापर होता साड्यांचा, पण त्या वापर होत नाही साड्यांचा. बघा आता मी दीड साईजची आम्ही कटिंग करून घेतलेली आहे आणि थोडे एक्स्ट्राच कापड घेते मी खालचं, कारण शिलाई मार्जिनमध्ये खूप जातं म्हणून मी एक्स्ट्राच कापड घेते दीडच्या ह्याच्यानं, कारण कटिंग करून वगैरे दीड बरोबर दीड साईज झाली पाहिजे. आता मी उंचीला एवढी घेतलेली अर्धी, म्हणजे पाच मीटर साडी असते, त्याच्या हाफ म्हणजे अडीच मीटरची साडी आहे. बघा आता असे करून पूर्ण प्लेन करून घेतले, चार विटा मांडलेल्या आहेत. आणि ह्याच्यावर ते मी थोडं थोडं करून पाणी असं सडा टाकतो ना तसं टाकणार आहे, त्याच्यामध्ये शिंपणार आहे. आणि त्यांचे मोठे काही कपडे नव्हते, फक्त एकच गोधडी मोठी होती. मग त्यातून निवडून निवडून मी मोठे कपडे घेणार आहे आणि त्याच्या आतमध्ये टाकणार आहे. आणि हा गोलघेरच्या साडीचा टॉप आहे. मग पाहू शकता गोलघेरचा त्यांनी घरी साडी शिवले, कसं होतं काय माहिती, त्यांनी कटिंग करून दिलेलं होतं. असं गोलघेरचा टॉप आहे. मी अलीकडे स्वच्छ मोठे मोठे हातरून घेते आणि त्यांनी पूर्ण शिलाई काढून दिली होती. मला वाटतं त्या ताईने प्रॅक्टिस असणारे गोधडी शिवायची. मग आता गाऊन आहेत, मी गाऊन पण हातरून घेतलेले आहेत खाली. आणि हा खिडकीचा पडदा आहे, ते पण खिडकीचा पडदा खालची झालर, मग आता ते साडीचे पट्टे. आणि हा गाऊन नवीनच होता, पाहू शकता अशा प्रकारे गाऊनचा कपडा आहे तो नवीनच होता. मी अलीकडे पहिले हातरून घेत आहे, कारण पलीकडे मला गोधडी हातरायची होती, मी पहिलं अलीकडून हातरून घेतलेले. आणि ही साडी आहे ती पण त्यांनी अर्धी बरोबर कटिंग करून दिलेली होती. म्हणजे असं कट करायचं त्यांनी टेन्शनच ठेवलं नव्हतं, एवढं मस्त प्रकारे असे कटिंग कपडे करून दिले होते. आणि मस्त घड्या घालून दिल्या होते. मला उकलायला असं वाटतच नव्हतं, कारण घड्या मला पहिले घडी घालायची मला लय कंटाळा येतो. आता अशा प्रकारे मी पूर्ण प्लेन करून घेतलेलं आणि त्याच्यावर मी गोधडी हातरत आहे, कारण खाली साडी टाकली ना खालची फाटकी गोधडी होती. जरी खालची साडी फाटली तर वरची गोधडी वरची साडी ती नाही फाटणार, म्हणून मी खाली पहिली साडी हातरून घेतली आणि त्याच्यावर गोधडी हातरणार. ह्या गोधडीमध्ये काहीच नव्हतं, बघा पाहू शकता मधनं पूर्ण फाटलेली होती. बघा आता हे अस्तर आहे, बघा किती छान प्रकारे मस्तपैकी त्यांनी अस्तरला सुद्धा शिलाई ठेवली नव्हती, त्यांनी एवढं मस्त कटिंग करून दिलेलं होतं त्यांनी. बघा हा पडदा आहे खालचं झालर आहे, बघा मी ते पण हातरून घेतलेले ते साईड. आता हा हा पण गाऊन आहे, गाऊनचे कपडे, त्याला पण शिलाई अजिबात ठेवलेली नव्हती, त्यांनी पण कोर पूर्ण कटिंग करून दिलेली होती. कारण मला पहिलीच अशी गोधडी आलेली होती, त्यांनी पूर्ण शिलाई काढून दिलेली होती. म्हणजे दोन वर्ष तर मी पहिल्यांदाच बघते की अशी पूर्ण शिलाई काढून दिलेली होती. आणि त्याच्यावर मी साडी हातरून घेत आहे. खाली अर्धे हातरली आणि वरती हात अर्धे हातरली. आणि मी ह्याचे तीनशे रुपये घेतले आहेत. बघा ते ओढणी आहे, पहिले खडे का पहिलं बघते त्याच्यामध्ये, कारण खडे वगैरे अजिबात मशीनमध्ये चालत नाहीत. पूर्ण प्लेन करून घेता येईल. मी आज एकटीच गोधडी भरत आहे. आणि जास्त जुनी पण कपडे नव्हते, नवीन नवीनच भरपूर कपडे होते त्यांची. पूर्ण प्लेन करून घ्यायचा, मात्र पण कुठली छोटे छोटे कपडे हातरताना पूर्ण प्लेन करून घ्यायचं. चुनी वगैरे अजिबात आली नाही पाहिजे, फिनिशिंग वगैरे एक नंबर. आता टॅवेलचा अर्धाच भाग राहिलेला होता, तो अर्धा भाग टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही जर नवीन असाल ना, तुम्ही गोधडी शिवत असताना तुम्हाला वाटतं की नवीन आपण गोधडी शिवावी, छोट्या कपडे तुमच्या घरात छोटे कपडे असतील तर पहिलं मी तुम्हाला सांगते कॉटनचे बेडशीट पहिलं खाली हातरा, फिनिशिंग एक नंबर येते आणि त्याच्यावर छोटे छोटे कपडे हातरामध्ये. आणि शक्यतो सुरुवातीला शिवताना तुम्ही पातळ शिवा, जाड शिवायच्या भानगडीत पडू नका.
आणि ज्यावेळेस छोटे कपडे आणि त्याच्यावरती पण कॉटनचं बेडशीट टाका, नंतर साड्या टाका वाटल्यास तुम्हाला साडी म्हणजे जी कुठली वरून लावायची ती. आणि हात टाके टाकताना अशा प्रकारे तुम्ही भरून घ्या आणि त्याच्यावरती हात टाके टाका. एक एक इतीवर टाका किंवा दोन दोन काय म्हणतात ना दोन दोन इतीवर टाका किंवा एक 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 इतीवरच तुम्ही टाके टाका, कारण ज्यावेळेस तुम्ही मशीनवरचे घेताल ना त्यावेळेस अजिबात कपडा सरकणार नाही. बघा आता हे मी आता गोलघेरचे पूर्ण टॉप पहिले हातरून घेतलेले तिकडं. ओढणी ओढणी का ब्लाऊज ब्लाऊज पीस आहे त्या साडीतनं शिल्लक राहिलेला. हा पण गोलघेरचा टॉप आहे, तो पण मी हातरून घेत आहे. अशा प्रकारे एक एक करून मी सर्व हातरून घेतले आहेत आणि मला हे गोदरी भरायला पाऊण तास लागलेला आहे. मी सर्व सांगते किती वेळ लागतो, किती दिवसातून. दिवसातून मी एकच गोदडी शिवते, जास्त काय गोदडी शिवत होत शिवत नाही मी. पण गोलघेरचे आणि खूप शिलाई अशा पूर्ण काढून दिलेले होते त्यांनी, कशाला शिलाई नव्हती. आता हे ओढणी स्ट्रेचेबल ओढणी तरी पण मी टाकते, फक्त त्यांनी साईडची जी टीप मारलेली असेल ती काढलेली नव्हती, ती मी काढून घेत आहे. बघा ते टीप हां ही लेस होती ती लेस पूर्ण काढून घेतली आहे. त्यानं काय होतं, लेस नाही काढली ना अशी गोळा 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 होते, अशी गोळा होणे होते इकडे, असे प्लेन हातरली जात नाही लेस. लेस असली की त्या ओढणीला किंवा साडीला किंवा कशाला असू दे, पण नसली नाही पाहिजे, टीप पण नसली नाही पाहिजे आणि लेस पण नसली नाही पाहिजे. साडीला पण पिको जरी असेल ना केलेला तरी पण साडीला पिको चालत नाही, ते पिकोची साईडनं ते तेवढं पट्टी काढूनच टाकावं लागते, त्यास पूर्ण प्लेन येते, नाही तर येत नाही प्लेन ती. एवढी गोदरी भरताना काळजी घ्यावं लागते त्याची, त्यास कुठं फिनिशिंग वगैरे एकच नंबर येते. मग अशा प्रकारे हातरून घेत आहे. ह्याची पण लेस राहिली होती काढायची, ते पण काढून घेतली. आता अशा प्रकारे सर्व तुमच्याकडे पण अशा ओढणी असतील तरी पण ओढणीची मला तर गोदरी शिवू शकता, पण त्याच्यामध्ये कॉटन का होईना थोडं टाकावंच लागतं, त्याची गोदरी मस्त होती. मला तर वाटतं बाहेरचे असे काय पण हातरणे घेत म्हणजे असं गालीच्या वगैरे हातरण्या घेण्यापेक्षा असे तुम्ही असे गोदडी शिवत जावा जुन्या कपड्यांपासून, न कोणाला कपडे देता. आणि गोदडी दहा वर्ष म्हटलं तर आरामशीर टिकते, फक्त वरून साड्या चांगल्या पाहिजेत, नवीन अशा साड्या टिकाऊ पाहिजेत साड्या. मग दहा वर्ष म्हटलं तर दहा वर्ष पण टिकू शकतात. ही पट्टी राहिली होती त्या अर्ध्या साडीतली, ती पण हातरून घेतलेली आहे. बघा पण मी कुठलाच कपडा वाया घालवत नाही. ते काटापदरी साडी दिलेली वरती लावायला, ते मी कटिंग करून घेत आहे आणि वरती टा लावायला टाकत आहे. बघा मधनं टिपा मारून घेतलेल्या आहेत.
बघा आता तुम्हाला दाखवते टाके टाकताना, असे टाके टाक बघा, हे दो म्हणजे गाठ वगैरे अजिबात मारायचे नाही. आणि अशा प्रकारे टाके टाकून घेतलेले, म्हणजे टाकून झाले तरी शेवटचा टाका मी तुम्हाला दाखवते. आता अशा प्रकारे एक एक करून, कारण व्हिडिओ खूप मोठा होता, शेवटपर्यंत बघत नाही, म्हणजे तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते. मग असं प्लेन करून प्लेन करून घेत घेत टाके टाकून घेत आहे. बघा आडवे वगैरे सर्व टाके, म्हणजे खाली एक आडवा टाकला आणि वरती एक आडवा टाकला. मी मधनं आडवे जास्त टाके टाकत नाही, खालून वरून एक एक आडवा टाकते. बघा अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेली आहे घडी घालून. मग अशी प्लेन करून घ्यायची आणि मी लगेच नाही शिवायला घेणार, दोन तासाने शिवायला घेणार आहे गोधडी, कारण त्याच्यामध्ये पाणी शिंपडलेलं असताना बसून घेईपर्यंत थोडं सुकेपर्यंत मी दोन तासानंतर गोधडी शिवायला घेणार आहे. तोपर्यंत तुमची दुसरी कुठली कामं असली तर करून घ्यायची. अशा प्रकारे मी अर्धी फोल्ड करून गोधडी घडी घातलेली आहे. आणि आता मशीनवरती सुरुवातीला उभ्या टिपा मारून घेतलेल्या आहेत, आता आडव्या टिपा मारते.
आता तुम्हाला मशीनवरती दाखवत आहे टिपा मारलेले, पाहू शकता. अशा प्रकारे मी पहिले टिपा मारून घेतलेले आहेत, उभ्या मारून टिपा झालेल्या त्या आता आडवा मारते. बघा मी दोन दोन इंचावरती ह्या टिपा बॉक्स केलेले आहेत. बघा फिनिशिंग वगैरे किती एकच नंबर. आणि साईडला मी फोल्ड करून घेतलेले आहे गोधडी, आतमध्ये रोल करून आतमध्ये घ्यायची. आणि खूप जाड झालेली ही गोधडी, कारण आतमध्ये जुनी गोधडी घातलेली होती त्यामुळे जाड झालेली आहे गोधडी ती. आणि खूप टिकायला खूप वर्ष टिकते, गालीच्या पण एवढ्या वर्ष टिकत नाही एवढी गोधडी, दहा वर्ष म्हणलं तर गोधडी टिकते. फक्त कापडवरचं छान पाहिजे, खालून वरून कापड नवीन लावायचे. मग अशा प्रकारे खाली पण ढकलत आहे, म्हणजे ओढून घ्यायचे आणि परत पुढे ढकलायची गोधडी. मग थोडा बघा अशी मस्त प्रकारे फिनिशिंग वगैरे एकच नंबर येते. आणि अशा टिपा मारून घ्यायच्या दोन दोन बॉक्स, म्हणजे दोन दोन इंचावरती. आणि बघा तुम्ही पण अशा जुन्या कपड्यांपासून खूप मस्त असे गोधडी शिवू शकता, न कोणाला देता कपडे. आणि खूप गोधडीमध्ये म्हणजे मायेची ऊब असते. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप वगैरे अजिबात काही करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल की मी गोधडी कशी भरली, काय केली ते, कशा टिपा वगैरे मारते. कारण आता गोटचे गोटचा काही व्हिडिओ घेणार नाही मी, गोटचा काही घेतला नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून. आणि मागं पण गोटच्या म्हणजे मागचा पण व्हिडिओमध्ये मी गोटचं मी दाखवलेला आहे शेवटी कसा गोट मारते ते.
बघा अशा प्रकारे मस्त प्रकारे असे एक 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 दोन दोन टिपा मार म्हणजे दोन दोन इंचावरती मी टिपा मारत आहे. मधनं मधनं धागा पण तुटत आहे, कारण तिथे जाड गोदरी आली ना मध्ये, कारण त्या धागा तुटत होता. परत मागं फिरून परत हे करत होते, टिप मारत होते. मग आता अशा प्रकारे एक एक करून टिपा मारून घ्यायचेत, बॉक्स बनवून घ्यायचेत आपल्याला. खूप मस्त असे गोदडी होत आहे आणि खूप छान दिसत आहे. तुम्ही पण ज म्हणजे अशा तुमच्याकडे पण काठपदराच्या साड्या असतील तर वापरू शकता तुम्ही. पण काठपदराच्या साड्याचं काय होतं, जास्त गोदडी धुता येत नाही, म्हणजे जास्त दिवस टिकत नाही. मधनं मधनं असे धागे राहिलेले होते ते मी कट करत आहे, कारण त्याने फिनिशिंग एक नंबर दिसते. मध्ये अजिबात धागे ठेवायचे. आता या साईडला एक धागा राहिलेला होता ते मी काढून घेतलेला आहे थोडा थोडा. जसं जसं टिपा मारतील तसा तो धागा काढायचा. बघा कसे बॉक्स झालेले आहेत. बघा पाहू शकता आपण अशा प्रकारे मी दोन दोन इंचावरती बॉक्स मारत आहे. माझे जर व्हिडिओ आवडत असेल लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, शेअर करत जावा. नवीन असेल तर सबस्क्राईब करत जावा. कमेंट मात्र करत जावा की ताई गोदडी कशी झाली, मस्त झाली का नाही ती. बघा तर अशा प्रकारे मी बघा कसे येतं म्हणजे बॉक्स वगैरे तुम्हाला दाखवते. बघा दोन दोन इंचावरती आणि टिप पण बघा. आता मी गोदडी फिरवून घेतलेली आहे आणि शिलाईचा भाग या साईडला केलेला आहे आणि न शिलाई मारलेला तो आत केलेला आहे. पहिला तो आतमध्ये होता शिलाई मारलेला, तर फोल्ड केलेली आहे गोदडी आणि फिरवून घेतलेली आहे ते गोदडी. अर्धी आली ना फिरवून घ्यायचे गोदडी, त्यामुळे टिपा सरळ येतात, नाहीतर मग गोदडी म्हणजे गोदडी नाही पुढे सरकली ना तर मग वाकड्या तिकडे टिपा येतात, मग ते बरोबर दिसत नाही. स्टेप म्हणजे असे चौकोन आपले बॉक्स असतात ना ते खूप छान असे दिसले पाहिजेत. असं बघा हे टिपा बघा, मी किती पाच इंचावर टिप आहे तरी पण बघा दोन इंचाची टिप असल्याने दिसते तुम्हाला. बघा पाच इंचावर येतो टिप, म्हणजे जाड असल्याने पाच इंचावर ठेवायची आणि जर गोदडी पातळ असेल तर चार इंचावर ठेवायचे, मग बरोबर बॉक्स होतात तयार. म्हणजे टिपाचं अंतर दिसत नाही. पाहू शकता आता गोदडी कशी झालेली आहे, फिनिशिंग वगैरे किती मस्त झालेली आहे. आणि बघा बॉक्स वगैरे कुठं गोळा वगैरे झाले का जुन्या कपड्यांपासून. आणि ह्या साईडला म्हणजे ह्याचं मॅचिंग मला मी गोट मारलेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा जावा, शेअर करा. नवीन असेल तर शेअर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चलो बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.